JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
सगळ्यांना मलंगगड यात्रेच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चलो मलंगगड ही यात्रा आपली आपण सफल केली, त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद. आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आवाहनानुसार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आदेशानुसार हे मलंगगड यात्रा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे आणि म्हणून मलंगगड यात्रा हीच मलंग मुक्तीची पहाट असं दिघे साहेबांनी म्हटले आणि म्हणून ते आपण कायम दिघे साहेबांनी जे जे कार्यक्रम, आंदोलनं, उपक्रम सुरू केली ती कायम सुरू ठेवण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केलेला आहे. आणि त्यातला महत्त्वाचं जो मलंगगड यात्रा ही त्या दिघे साहेबांच्या महत्त्वाच्या उपक्रमामधला एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे आणि त्यामुळे आज देखील आपण सगळ्यांनीच या मलंगनाथाच्या दर्शनाला आपण सगळे आलेला आहात.